C MARATHI, चर्चाही होणारच.
चंदगड तालुक्यातील कसाई समाजानं गाई-बैलांच्या अवैध कत्तलीसाठी तहसीलदार कार्यालयाकडे अर्ज दिल्याची माहिती समोर आल्यानंतर संपूर्ण तालुक्यात तीव्र संतापाची लाट उसळली. महाराष्ट्रात गोवंश हत्याविरोधी कायदा कठोरपणे लागू असूनही अशा प्रकारे खुलेआम अर्ज दाखल होणं ही कायद्याला व समाजाच्या श्रद्धांना उघडपणे दिलेली आव्हानात्मक धमकी असल्याचं मत व्यक्त केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर सकल हिंदू समाज व विविध हिंदुत्वनिष्ठ संघटनांनी तहसीलदारांना निवेदन देऊन अवैध कत्तल रोखण्यासाठी तातडीनं कारवाईची मागणी केली. सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दिलेल्या या निवेदनात गाई म्हशी हे भारतीय संस्कृतीचे प्राण आहेत. गोमाता ही आपल्या श्रद्धेचं व जीवन मूल्यांचं प्रतीक आहे. छत्रपती शिवरायांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गोरक्षणासाठी कटिबद्ध राहणं हेच आमचं कर्तव्य आहे. अशा परिस्थितीत कसाई समाजाकडून दिलेला अर्ज हा कायद्यालाही व समाजालाही चेतावणी देणार आहे. त्यामुळे संबंधितांवर कठोर कायदेशीर कारवाई व्हायलाच हवी असं स्पष्ट नमूद करण्यात आलं आहे. निवेदन देताना सकल हिंदू समाज, चंदगड तालुका हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम सेना, शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू जनजागृती समिती या संघटनांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांमध्ये महांतेश देसाई, हिंदू राष्ट्र सेना, श्रीराम सेना चंदगड अध्यक्ष तुकाराम मरगाळे, अनिकेत सावंत शिवप्रतिष्ठान, तेजस गावडे, नारायण दळवी, दयानंद पाटील, अनिकेत घाटगे, संतोष शिंदे, ओमकार सुळेभावकर, पंकज दळवी, अमेय सबनीस भाजप चंदगड शहर, बाबू नेसरकर शिवसेना शिंदेगट, किरण कोकेतकर शिवसेना चंदगड प्रमुख, सुनील दळवी शिवसेना, संदीप नाडगौंडा बजरंग दल यांचा विशेष सहभाग होता. या प्रकरणामुळे चंदगड तालुक्यात तीव्र असंतोष निर्माण झाला असून शासनानं तातडीनं पावलं न उचलल्यास व्यापक आंदोलनाचा इशारा कार्यकर्त्यांनी दिलाय. गोरक्षणासाठी झटणाऱ्या संघटनांच्या या ठाम भूमिकेमुळे आता प्रशासनाच्या कारवाईकडे सर्वांचं लक्ष लागलंय. सी मराठीहून ज्ञानेश्वर पाटील, चंदगड.
नमस्कार, जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, भारत माता की जय. तर गेल्या सात ऑगस्ट रोजी काही कुरेशी समाज, खाटीक समाजच्या लोकांनी व शेतकरी संघटनांच्या लोकांनी चंदगड तहसीलदारांना एक असे निवेदन दिलेलं आहे की जे आपले शेतकऱ्यांचे जे जनावर जे आहेत, वृद्ध जनावर जे आहेत, त्या जनावरांना कापण्यासाठी त्यांनी परवानगी मागितलेली आहे. तसेच जे आपले देशी गोवंश आहेत, जे आपल्या हिंदू धर्माचं जे प्रतीक आहे, महादेवाला असा प्रिय नंदी जो आहे, त्या नंदीला कापण्यासाठी हे परवानगी मागत आहेत. तरी शासनाने दोन हजार पंधरा साली गोवंश हत्याबंदी कायदा काढलेला असून तरी देखील हे लोक आपल्या गोवंशाची, गोमातेची हत्या करतात. या सर्व कुरेशी समाजच्या लोकांवरती व शेतकरी संघटनांच्या लोकांवरती कायदेशीर कारवाई करावी व त्यांचा असं एक मागणं आहे की जे हिंदुत्ववादी गोरक्षक जे आहेत, जे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कायद्याचं उल्लंघन न करता गाड्या अडवून पोलिसांना बोलवून त्या गाड्या आणि ती जनावर पोलिसांच्या स्वाधीन करून ती जनावर गोशाळेमध्ये प्रामाणिकपणे नेऊन पोहोचवतात, त्या गोरक्षकांवरती कारवाई करा, अशा प्रकारचं निवेदन या भडव्यांनी दिलेलं आहे. तरी त्यांच्यावरती पोलीस प्रशासनाने व गृहमंत्री, महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री या सर्वांनी दखल घेऊन त्यांच्यावरती कारवाई करावी अशी समस्त हिंदू समाज व चंदगड तालुक्यातील समस्त हिंदू संघटनांचा एक नम्रपणे विनंती आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र, जय गोमाता.